सांगलीमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. SANGLI जिल्हा बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमा, आमदार गोपीचंद पडळकरांची सहकार मंत्र्यांकडे मागणी. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेतला घोटाळा प्रकरणी भाजप आमदार गोपीचंद पडळकर आक्रमक झालेले आहे. जिल्हा बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करून तातडीनं प्रशासक नेमण्याची मागणी आमदार पडळकर यांनी सहकार मंत्र्यांकडे केलेली आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेतील सहा शाखांमध्ये दोन कोटी त्रेचाळीस लाखांचा घोटाळा शाखेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून झाल्याचं उघडकीस आलेलं आहे. दुष्काळ आणि अवकाळ निधीवर हा डल्ला मारण्यात आलेला आहे. मात्र या सर्व प्रकारावर आमदार गोपीचंद पडळकर यांनी जोरदार टीका केलेली आहे. कुंपण शेतखाण्याचा हा सर्व प्रकार आहे. याआधी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या तत्कालीन संचालक मंडळाकडून नोकर भरतीसह मोठ्या प्रमाणात घोटाळे झालेले आहेत. त्याची सहकार विभागाकडून आपण चौकशी देखील लावली आहे. सध्या ही चौकशी सुरू आहे. आता याच संचालक मंडळाच्या पावलावर पाऊल ठेवत शा बँकेतल्या शाखेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून देखील घोटाळे करण्यात आलेले आहेत आणि आता त्या बँकेच्या शाखांची चौकशी बँकेच्या प्रशासनाकडून करण्यात येत आहे. पण हा प्रकार घोटाळे करणाऱ्यांकडून घोटाळ्याची चौकशी करण्याचा आहे आणि त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घालून सहकार विभागाच्या माध्यमातून या सर्व प्रकरणाची चौकशी करावी. तसेच वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी ठाण मांडून असणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या तातडीनं बदल्या देखील कराव्यात अशी मागणी गोपीचंद पडळकर यांनी केली आहे.
जिल्हा मध्यवर्ती बँकेचा कारभार बघितला तर आजपर्यंत तो वादग्रस्त ठरला. तुम्ही या बाबतीत पाठपुरावा केला होता.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संदर्भात गेल्या पाच सहा वर्षांपासून सातत्यानं घोटाळे बाहेर येत आहेत. सहकारातून शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, त्यांचा आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, त्यांना सहज आणि सुलभ कर्ज उपलब्ध झालं पाहिजे किंवा सरकारच्या काही सुविधा आहेत, सरकारचे काही अनुदान आहेत, ते सहजरित्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळायला पाहिजेत. परंतु SANGLI जिल्हा बँक आहे, या बँकेच्या माध्यमातून अनेक घोटाळे सातत्यानं उघड होत आहेत. मी स्वतः विधान परिषदेमध्ये या बाबतीमध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. एटी एटची चौकशी सुरू आहे आणि आता एकोणीस चार दोन हजार चोवीसचं पत्र आहे सहकार आयुक्तांचं आणि डॉक्टर प्रिया दळणर यांची नेमणूक केलेली आहे की जवळपास पन्नास कोटी रुपये जो काही फ्रॉड झालेला आहे चुकीच्या पद्धतीनं त्याची जबाबदारी निश्चित करणं आणि त्यांच्यावरती कारवाई करणं. आता तर शाखांच्यामधून मोठा भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालेलं आहे. फक्त सहा शाखाची माहिती समोर आलेली आहे. जवळपास दोनशे एकोणीस शाखा SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या SANGLI जिल्ह्यामध्ये आहेत.
जर सहा शाखामध्ये इतक्या कोटीचा घोटाळा झाला असेल तर अन्य शाखांची चौकशी केल्यानंतर काय परिस्थिती होईल? आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सहकार आयुक्त असतील, सहकार मंत्री असतील यांच्याकडं अशी मागणी करतोय की आता जो घोटाळा झाला आहे त्याची चौकशी तुम्ही जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांच्याकडून करताय. अरे हे कुंपणच शेत खातं आहे, वरिष्ठ पदाधिकारी, बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक हे घोटाळा करतायत आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आता अधिकारी घोटाळा करायला लागलेले आहेत, कर्मचारी घोटाळा करायला लागलेले आहेत. आणि मग तुम्ही त्यांच्याकडून त्यांची चौकशी करण्यात काही उपयोग नाही, तर सहकार खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या सगळ्या बाबतची चौकशी नीटपणे झाली पाहिजे. SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालक हे पूर्णपणे कायद्याचा गैरवापर करून चुकीच्या पद्धतीनं कर्ज वाटप असतील किंवा आणखी काही भानगडी असतील तर ते सगळे करतायत. तर हे संचालक मंडळ बरखास्त करावं आणि प्रशासक या बँकेवरती यावा अशी मागणी मी माननीय सहकार मंत्री महोदयांच्यावर करतोय. खरं तर त्यांनी हा विषय अत्यंत गंभीरपणे घ्यायला पाहिजे, नाहीतर कुठल्या नेत्याच्या नेतृत्वाखाली बँक आहे मग ते काय म्हणतील असल्या कुठल्याही भानगडीत न पडता त्यांनी तात्काळ या विषयाकडं गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे. माननीय जिल्हाधिकारी SANGLI यांची जबाबदारी खरं यामध्ये आहे, कारण हे सरकारी अनुदान आहे जे दुष्काळीग्रस्त शेतकऱ्यांना मिळतं, जे अवकाळीचं अनुदान मिळतंय, विम्याचं अनुदान मिळतंय, तर हा सरकारी पैसा आहे आणि तो बँकेमध्ये होता. एक तर तो शेतकऱ्याला मिळाला पाहिजे होता, जर शेतकरी तिथं आले नसतील तर तो सरकारकडे परत जायला पाहिजे होता. परंतु वर्षानुवर्षे हे पैसे त्या खात्यावरती पडून राहत आहेत आणि त्याच्याकडे जर प्रशासनाचं दुर्लक्ष असेल तर ही गंभीर बाब आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनाही माझी विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या अधिकारामध्ये या सगळ्या विषयाची चौकशी करून कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये तुम्ही वरिष्ठांशी बोललं पाहिजे, ही मागणी माझी माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्याकडे आहे. घोटाळा होण्याचं कारण काय आहे? पंधरा पंधरा वीस वीस वर्ष तेच तेच अधिकारी त्याच त्याच टेबलला आहेत. हे संचालकांचे जवळचे नातेवाईक आहेत, चेअरमनच्या जवळचे नातेवाईक आहेत, त्यामुळं ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे. ज्या अधिकाऱ्यांना, ज्या कर्मचाऱ्यांना तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत त्या सर्वांच्या सरसकट बदल्या झाल्या पाहिजेत आणि त्या तात्काळ जिल्हा बँकेच्या माध्यमातून कराव्यात अशी मागणी आपल्या माध्यमातून मी करतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.